कसा खायचा? माय तू खात आणि मी काय करू? खालो काजू. हा खा खा, लागलो ठसको.
Turning this a ongoing, ongoing, ongoing thing.
Bala Koyande YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आता गावात आम्ही बघूया, बागेत चाललो आहोत. काजी काय ठेवल्याने काय बघूया. जर ठेवल्याने असले तर आमका गावते काय देऊळा वाघोटनात इलव. आणि बाग आमची काय मावशीची बाग हा, मावशीच्या बागेत जातो. आता जर काय मिळाले तर आमच्या त्या मुंबईत मावस भाव राहता त्याका थोडे काजी पाठवू गवे आणि थोडे आमका पण गावती. माझो मेवनो गोपो, गोपो आणि मी आता जातो बागेत. हाय गोप्या, जाऊया ना?
हं.
वाघ बीग असलो तर हा काय
हं? गाववाल्यांका दाखवूया. वाघ आमच्या गावात इलो म्हणून.
गावात येला त्याका पिशवी पिशवी मोठी आणलं.
हो हो, काजवा का चोरू किलो.
हा <laughs> बघूया. चला तर मग आता आम्ही बागेत आहो. हे बघा ही कलमा. तर अजून काय कलमांका काही आंबे दिसत नाहीत, पण बघूया. हत थोडे थोडे हत खर्चा पुरते. हे बघा बहिणीवर अजून फुटत. हा चार चार वेळा फुटत कलंबा. मरणाक योग झाला त्यांनी. हे बघा, हे आता असे आंबे हत थोडे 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 थोडे.
आम्ही गाववाल्यांनी करायचं तरी काय? तुम्ही पगार घेतलात महिन्यात सपवतला, आम्ही काय करायचं?
गाववाले मेले. <laughs> बघूया आता काजीची तरी भाजी खाऊया, तर बघूया. ह्या एक खड्ड्यान तू अजून एक एक कलम बसात ना
लावतात दोन कलम लावायची, याक मेला तर याक तसा.
कशी म्हणजे खयचा एक काय दोन कलंब लावल्यावर एक जगला तर एक मारा खयचो तो माझ्या खयचो नवीन सायंटिस्ट कला सायंटिस्ट झालं की का?
हा हा, मग याक खायचा तरी जगत. दोन लावलास ना तर याक जगला, याक मेला दुसरा तरी जगत.
हा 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 भारी आहे तुझा काय तर डोक्या भारी आहे, विचार करू को. हा ठीक आहे.
गोट करूया पैसे.
हा पैशाची झाडं लावूया
मुंबईवाले गावात येतील ना तरी.
सगळे गावात.
पैसे झाडाला
आता मग सांगू का सरकार का आता?
गोट करूया पैशाची.
मग गोपो म्हणता पैशाची झाडं लावूया एका कातळात. त्या कातळात ना म्हणता पैशाची झाडं लावूया, मग म्हणता पैसो धरा.
मुंबईवाले गावात येतील ना.
हा काय डोक्यात चालला आता.
मग शिमग्याक येतात ना, म्हणजे शिमग्याक पैसे नको त्यांना. तीन महिने ह्या होतील ना.
बोंडा बघ आधी काय. थांबा गोपो काढता बघूया.
ह्यो काजू अशी बी काढायची.
आणि कसा खायचा? माय तू खात आणि मी काय करू? मी काय बघित राहू तुझ्याकडे? आलो काजू. हा खा खा, लागलो ठसको, डीक लागलो खा. आणि लोकांका सांगता असे काजू खायचे नाही तसे काजू खायचे. हा अरे माका हवाळी लागली. पाण्याची बाटली दी, आणलेला ना पाणी दे.
सफेद आहे का लाल?
सफेद पाणी नाही, सफेद जाऊया, लाल पाणी तुका संध्याकाळी 8 वाजता खा. 90 त्यामुळे तुमका ते सवय झाली याच्यावर पातीवरची. आमका ह्या पाणी बरा आपला बावड्याचा, बाईचा बावड्याचा पाणी कसे काढतं. हा हे बघा काजू हत चोरांनी ठेवले नाही थोडेसे, थोडे नेले नाही वाटता. हे बघा.
आम्हीच चोर झालो.
काय ते बघ काजू बोंडा पिकली होत बघ.
आम्ही चोर हो. तुमका चोरी कोणत्या तुमच्या गावात जावा.
हे बघा, हे बघा दिसतात वर काजू. हे बघ जुन जुन बघून काढ, नाही तर कोवळे काढशी. कळला गोप्या? हे गोप्या कोवळे काढशी, कोवळे नाही चोरान चोर ठेवतो. आता राहते ते आपले. हा
अजून जाऊ काही 8 दिवस.
माझे जो खाता आधी एका भूक लागली, दुपारचे 12:30 वाजले, भूक लागली, आता बोंडा खाता. मोरव्यात तू काय बोंडाच खाता काय रे?
हो.
काय झापा वळता ना? हा तेव्हा गोपो गावात ना मोरव्यात त्यांच्या झापा वळायची माडाची. तर तिकडे हे आता वडापाव, तसे वडापाव नाही, तो म्हणता बोंडा खायची. बहीण ते बहीण म्हणजे माझी बायको, झापा वळता वळता बोंडू या त्यांचा नाश्ता, ब्रेकफास्ट आपल्या भाषेत, असं तो गोपो म्हणता है ना गोप्या?
मग ते वडापाव खाऊन काय करताले?
वडापाव खाऊन म्हणता, वडापाव खाऊन म्हणता गॅस होता, काजू खाऊन म्हणता फ्रेश होत होता, एनर्जी येता, असा त्याचा म्हणणा.
खाऊन पोटा वाटताली आणि बसताले. मग आता का वडापाव खाऊन खालतून पुरकुळी पुरकुळी पुचकुळी वाढवताले.
हा आणि गॅस पण म्हणता होता. हो बघा ह्यो आता घुसलो, आता बघूया काढता जून जून बघून. गोप्या हा काय सांगतं गाणं म्हण. सप्त्याक नाही गेलं? सप्त्या नाही गेलं.
नाही गेलो. सासू मेली ना हो.
पाती <laughs> बोटीवरनं आता इलो, मासे पण नाही म्हणता. काय नाही गाव ना?
काय ना मग ते 4 काजीचे सूर्य
<laughs> चार काळजी काढूया म्हणता, काजूची भाजी खाऊया. आणि तुम्ही पण यावा खाऊ गावात. आता शिमग्याक यावा म्हणता गोपू.
शिमग्यात जावा.
गोप्याचा सॉंग बघूक यावा. खायचा सॉंग आणतो तू?
हा
खायचा आणतो मेवण्याचा, मेवणी माझी पुढे.
हो हो, मेवणी माझी पुढे.
हा आणि मी तिच्या मागे.
मग गाव मुंबईवाले सगळे त्याच्या मागे.
मग मुंबईवाले मागे म्हणतात. नाही म्हटलं ह्या ह्या काजूवरच बघ का ते.
तो आधी खावचा बघता. काय ऊन लागता रे. हा.
ते अशीच बसा ना तुंबवाली. मला एक सांगा गावात आणि खतो सडवा फिराक सांगा जरा बाहेर.
हा, पाळ्या सगळ्या गावात इले तर सगळा एसीतला सगळा बाहेर जायत घाम एकाच टायमा.
घरातून बाहेर नाही पडलं तिनेच काय ती घरातच राहतो दरवाजाला.
आता शिगम्या किती
तुझ्या का फुकटचा देव गावात.
झाले आता, तिकटा काढून झाली असती शिगम्याची. अरे मग आता मुळे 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 काढू गवे.
हो फुकटचं गावाला ना देव त्रास.
मुळे आता ठेवल्यानी तर
यांका शिपियो
नेऊन नेऊन सगळे मुळे वाट लावल्यानी.
यांका शिपियो गावताले मुंबईवाल्यांका
आता बघूया मुंबई आलेले तर त्यांका मुळ्याची काय ती एक शिपी घालू हवी आणि त्याच्यात काजी पण घालू हवे.
ना शिपियो गावताले शिपियो गावताले
तिथे हा त्या त्यांका काय ना, ते काय बॉयलर मटण कोंबडी खायत नाही तुझी, त्यांका गावठी हवे.
मुंबईवाल्यांका शिपियो ठेवले नाही. मुंबईवाल्यांका शिपियो ठेवले नाही. त्यांना शिपियो ठेवलेले होते. मुंबईवाले असते तर घेऊन गेले असते.
असेच ना गेल्या वर्षी ह्याच टायमाक मी नी माझी बायको इलेलो आणि ना गोप्या हय ह्या बाजूक बरोबर इकडे हे बघ, हय ह्या बाजूक बिबटो वाघ होतो, बिबटो.
ठीक आहे ठीक आहे.
हे बघा, हे बघा, ती झाड आहे ना, त्या झाडीच्या साईडला झोपलेलो होतो मी, त्या बाजूक होतोय आणि बायको ह्या बाजूक काजी काढी होती. असं शिंकल्याचो आवाज इलो त्याका, कोणतरी चावूल लागली म्हणून त्यांनी गाडग्यावर ना ह्या गाडग्यावर ना फक्त वाकून बघल्यान त्या बाजू, तर तो महाराज झोपलेलो होतो.
आणि असली
इकडे पाट होती, बघल्यावर तर घाबरला, त्याची बोबडीच फिरले, बाबा बाबा का मी त्या बाजूक होतोय पलीकडे. तर माका थंय गेला आणि हाताक धरल्याने माका वडीत घेऊन गेला खाली आणि नंतर खाली सांगल्या ना असा सुब अमुक ठिकाणी थंय वाघ हा म्हणून. माका वाटला साप बी पा, मी म्हटलं ठीक आहे, सापाक कसला घाबरू गया, तो वाघ होतो. नंतर वाडीत खाली जाऊन त्यांका सांगला अमुक अमुक. संध्याकाळी माका वाटतं 5:30-6च्या दरम्यान. आणि नंतर खाली थंय देवळात कोणतरी बसले, त्यांका सांगलं वाघ हा, बिबटो वाघ. तर ते बोलले होय, केव्हा नाही केव्हा दिसता तो. त्यामुळे ना रानात खंय इल्यावर आजूबाजू आधी बघायचा खंय काय हा काय, चावूल घ्यायची, नाही तर एक दांडो घेऊन जरा आवाज करायचो म्हणजे समजता रानात येताना काय.
तुम्ही यांचं ऐका नको, माझं ऐका. बागेत इल्यानंतर लोकांची काळजी चोरी केली, दांडो घेऊन यायचो पहिलू.
आणि तो दांडो तुझ्या घालते आधी बागवाले.
हा चला
गोप्या पायाखाली बघ रे, साप बी पासलो तर. हा
मी खाईन
सापाक खाय तर काय ह्या ता हा समुद्रातला तर ह्या की काय वामटा की काय खाव.
पोलीसनी खाईन पुढे.
हे बघा गाववाल्यानू येवा, ही गावात मजा असता. तुमका मुंबईत थंय काय एसीत बघ बसून महिन्याक पगार घेवचो न्ही, शेवटी आठवड्या काय तर शेवट काय नाही हातात. पण गावातलो माणूस अगदीच काय नाही उपाशी मरूचो नाही.
पका तरी चोरून जातो.
<laughs> तो गोप म्हणता चार फाका चोरली तरी म्हणता रात्रीची 90ची सोय होता म्हणता.
मग
<laughs> काय गोप्या, हा लोक म्हणते काय बघणारे, हा सगळे म्हणते हे म्हणते ह्याच्यावाले. आणि असो ह्यो आमचो गोपू,
हे दुसऱ्या गावाला चापो गुढीपाडवा फुला होईत.
ह्यो चापो, ह्यो चापे की नाही आता गुढीपाडव्याक ह्याची फुला काढायची.
आमच्यावर किलोवर गावतील 100 रुपये किलो.
आणि म्हणता ऑर्डर देऊची असली तर द्यावा म्हणता.
ऑनलाईन कराय 100 रुपये घरपोच होणार.
हा इकडे देऊळ जुन्या पद्धतीने इकडे कौल प्रसाद देवाचे घेतले जातं. आणि गोपू आता म्हणता इकडे गावात यावा, फुलांचे व्यापार चालू केला ना त्यांनी. चाप
आणि काजी होय तर काजी काजी पण तुमका गावतील 200 रुपये गेले तर काजी गावा.
हो असते ना. हापूस हापूस सगळ्यांचो बापूस, देवगड हापूस होय ना बाब्या, काय म्हणत?
मोड हापूस हो, देवगड त्या बाजूक रावला.
हा
तुम्ही खेड्यागावात आम्ही इलो ना, तो खेडेगाव पडता.
देव मोंड देवगड मोंडचो हापूस प्रसिद्ध होय ना. आणि काय आता घरी जाऊया की भूक लागली?
भूक आणखी कोणतरी चार चोरूया.
हो मारती गाडी.
पिशवी भराक नको मुंबईला.
आता रस्त्यावर गाडी जवळ इल, आता घरी जाऊचा. जाऊया ना. आज काय संकष्टी आहे, आज उपास आहे, आज काय मासे बिशे काय नाही.
आता आम्ही घरात
हा.
आज संकष्टी आहे, त्या मोदक खावा मुंबईवाल्यानू काय ते बनवून.